सतराव्या अध्यायातील श्लोकांचा अर्थ सांगून पूर्ण झाला आहे. सतराव्या अध्यायातील विचारांचे थोडक्यात अवलोकन करण्याचा प्रयत्न करत आहे. आपण अध्याय पंधरामध्ये भगवंताने जीवनाचे संपूर्ण शास्त्र सांगितले आहे ते पाहिले. त्याचबरोबर सोळाव्या अध्यायात एक परिशिष्ट पाहिले. त्यामध्ये मनाचे प्रतिबिंब जो समाज व त्यामध्ये दोन वृत्तींचा किंवा दोन संस्कृती संस्कृतींचा असलेला झगडा वर्णन केला आहे. तर सतराव्या अध्यायात भगवंताने आपल्याला कार्यक्रम योगच सांगितला आहे. कार्यक्रम योग हा शब्द विनोबाजींनी वापरलेला आहे. या अध्यायात आपल्या नित्यक्रिया कशा असाव्यात याचे मार्गदर्शन केले आहे. त्याप्रमाणे आपण आपला दिनक्रम नीट आखून त्यानुसार नियमित वागण्याचे ठरविले पाहिजे. ज्ञानी पुरुषांचे उदाहरण जर आपण पाहिले तर सूर्य हा या ज्ञानी पुरुषांचा आचार्य आहे. म्हणूनच भगवंतांनी त्याला प्रथम कर्मयोग सांगितला आणि सूर्याने विचार करणाऱ्या मनूला याचा उपदेश केला. अर्थात मनूने फक्त विचार केला नाही तर त्याप्रमाणे त्यांनी आचरणसुद्धा केले. आपण आपले जीवन सूर्याप्रमाणे नियमितपणाने जगलो तर आपले जीवन सुकरतेने आणि आनंदाने आपल्याला व्यतीत करता येईल. त्याचबरोबर या म्हणजे सतराव्या अध्यायात भगवंताने तीन संस्था सांगितल्या आहेत. त्या म्हणजे यज्ञ, दान आणि तप. अर्थातच यज्ञ म्हणजे काय, तप व दान म्हणजे काय याचे सविस्तर मार्गदर्शन सुद्धा भगवंतांनी इथे केले आहे. यज्ञ म्हणजे नित्यकर्म. ते करताना कर्माच्या फलाची आसक्ती सोडायची. यात कर्तव्य भावना महत्त्वाची. तो परोपकार नाही. समाजाचे सृष्टीने समाजाने सृष्टीने जे आपल्यावर उपकार केले आहेत त्याचे ऋण काही अंशाने आपल्या सेवेने अल्प प्रमाणात का होईना प्रत्येकाने फेडायचे आहे. नवनिर्मिती करायची. ही नवनिर्मिती म्हणजेच यज्ञ आहे. या समाजाचे ऋणातून मुक्त होण्याची होण्यासाठी जी सेवा करायची ती म्हणजेच दान. ते दान म्हणजे शरीराने, द्रव्याने अगर इतर कोणत्याही साधनांचा उपयोग करून आपण समाजासाठी करायचा आहे. यानंतरची तेवढीच महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे तप. आपल्या शरीरातील मन, बुद्धी, इंद्रिये यांचा आपण सातत्याने वापर करतो. या शरीरात अनेक विकार व दोष उत्पन्न होतात. त्यांच्या शुद्धीसाठी माणसाने तप करायचे आहे. अशा या तीन संस्था यांचे साहाय्याने आपण आपला जीवनक्रम चालवायचा आहे. तो आपला नित्य कर्म ठेवायचा आहे.
या सर्व क्रिया ईश्वराला अर्पण पण करायच्या आहेत. यामध्ये सेवा, साधना व समर्पण या गोष्टी एकाच क्रियेने साध्य करायच्या आणि तेच सात्विक कर्म होय, कारण यामध्ये सकामतेचा अभाव आहे. अर्थात असा आचार करताना आपल्या आहारशुद्धीचे महत्त्वही भगवंतांनी किती मोठे आहे हे सांगितले आहे. म्हणजेच सात्विक आहाराचे महत्त्व विशद केले आहे. अशा रीतीने आपले सर्व जीवन यज्ञमय करून ते भगवंताला अर्पण करायचे. अशी सेवामयता भगवंताला अर्पण करताना ती पूजामय होण्यासाठी ओम तत्सत या मंत्राने ती अर्पण करायची. ही तीनही पदे म्हणजे भगवंताची नामेच आहेत. अशा रीतीने स्वावलंबी पुण्यमय जीवनाचे सर्व रहस्यच या अध्यायात भगवंतांनी सांगितलेले आहेत. आणि इथे खऱ्या अर्थाने आपला सतरावा अध्याय पूर्ण होत आहे. इथे आपण थांबूया.